तर आता काय काही शेतकरी अशी चुकीची बातमी फैलून राहिले की बाबा तुम्ही कांदा खराब आणता, मागं चांगला आणता, पुढे खराब आणता, आणि काय वापस व्यापाऱ्याला म्हणताय का भाऊ तुम्ही फॉल्ट काढून राहिले, म्हणजे तुळक लासूरचं नाव तुम्ही खराब करून राहिले. आज कुठल्याही तुम्ही याच्यात जा, कोणत्याही मार्केटला जा, इथल्यासारखा भाव कुठे भेटणार तुम्हाला, इथल्यासारखा भाव तुम्हाला कुठे भेटणार नाही. कुठे गेले तुम्हाला 1000 1100 इथं 1470 1400 माझ्या ऑल महाराष्ट्राचे भाव आहे. मी सगळे महाराष्ट्राचे भाव दाखवतो, मी प्रूफ ठेवतो तेव्हाच मी बोलतो, तसं मी बिगर प्रूफचं बोलतच नाही. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे का तुळक लोकांना बदनामी करून लासूर की बाबा आज जे शेतकरी लांबून लांबून येतात ते कशासाठी येतात, इथं भाव भेटतो म्हणूनच येतो. आज हा
तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण लासूर स्टेशन कांदा मार्केट इथं आहे आणि आपण शेतकऱ्यांसंग चर्चा करून नेमकं कांद्याला भाव आहे की नाही किंवा कर्जमाफीबद्दल शेतकऱ्यांशी बऱ्याच सगळ्या आपण चर्चा करणार आहोत. तर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता इथं आपण लासूर स्टेशन कांदा मार्केटमध्ये आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांना काही गाडी पंक्चर झाली किंवा कांद्याचे गाडी काही फॉल्ट आला किंवा जे व्यापारी आहे पैसे द्यायला शेतकऱ्यांना थांबायला लावता किंवा इतर काही प्रॉब्लेम असताना त्या आपल्या जे कामगार संघटनेचे जे अध्यक्ष आहे त्यांच्याकडून आपण पुरेपूर माहिती घेणार आहोत आणि नेमकं त्यांचं काय आपली तळमळ आहे आपल्याला बघून घेऊ.
आता इथं कसं आहे, 2-3 शेतकरी, माझं नाव विजय थोरात आहे, राहणार लासूर स्टेशन, वंचित बहुजनमध्ये शहर अध्यक्ष आहे मी.
नाही, तुमचं नाव सांगा एकदा.
आणि इथं मी रात्री 3ला येतो मार्केटला. आता कुठल्याही माणसाला कुठलीही मदत लागली तर मला कोणी फोन केला तर मी जातो. म्हणजे कुठल्याही माणसाला तुम्ही कोणत्याही शेतकऱ्याकडे जा, 70% त्या गाड्या माझ्या ओळखीच्या येतात आणि मी हर प्रकाराने जशी होईल तशी मदत करत राहतो. फक्त आता काय काही शेतकरी अशी चुकीची बातमी फैलून राहिले की बाबा तुम्ही कांदा खराब आणता, मागं चांगला आणता, पुढे खराब आणता, आणि काय वापस व्यापाऱ्याला म्हणताय का भाऊ तुम्ही फॉल्ट काढून राहिले, म्हणजे तुळक लासूरचं नाव तुम्ही खराब करून राहिले. आज कुठल्याही तुम्ही याच्यात जा, कोणत्याही मार्केटला जा, इथल्यासारखा भाव कुठे भेटणार तुम्हाला, इथल्यासारखा भाव तुम्हाला कुठे भेटणार नाही. कुठे गेले तुम्हाला 1000 1100 इथं 1470 1400 माझ्या ऑल महाराष्ट्राचे भाव आहे. मी सगळे महाराष्ट्राचे भाव दाखवतो, मी प्रूफ ठेवतो तेव्हाच मी बोलतो, तसं मी बिगर प्रूफचं बोलतच नाही. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे का तुळक लोकांना बदनामी करून लासूर की बाबा आज जे शेतकरी लांबून लांबून येतात ते कशासाठी येतात, इथं भाव भेटतो म्हणूनच येतो. आज हा मार्केटला जाऊन बघा तुम्ही, पुरं मार्केट भरलेलं आहे, जागा नाही लोकांना गाडी लावायला, तरी ते कोणतीही गाडी तो पाठीमागे जात नाही, सगळ्या गाड्याचं बीट होतो आणि व्यवस्थित सगळं सगळं होतं. इथं गणेश भाऊ बी आहे, ते एक वाजता बीट घेतात, जसं होईल तसं ऍडजस्ट करून सगळे हे करतात. आता माझं काम एवढंच आहे का मी फक्त पोरामध्ये राहतो का बाबा ठीक आहे, कोणाला काही कम पडलं मला आणून देणं माझं काम आहे. हर एक मुलं झगडे व्हायला लागले मी ते सगळे सॉल्व्ह करतो. काय होतं का बाबा आमच्या लासूर मार्केटचं नाव कुठल्याही पद्धतीने खराब व्हायला नाही पाहिजे. आता जे मागचे शेतकरी होते त्याचं सांगण्याचं तात्पर्य पूर्ण चुकीचं होतं का बाबा इथं 1000 अकरा जातो शेतकऱ्याला भाव नाही, हे सरासरी चुकीचं आहे तुम्ही. आणि हे शेतकरी नंतर काय करताय का नाही आमच्याकडे एवढे पैसेच नाही, आता तुम्ही गाड्या भरून द्या, म्हणजे तेही वादविवाद घालायचा प्रयत्न करतात. तुम्ही वादविवाद घालू नका आणि काही नका, फक्त प्रेमानं तुम्ही बोला. आज एखादा माणूस जरी इथं आला तो जर म्हणला का विजू माझ्याकडे पैसेच नाही, त्याला आम्ही काटायला आमच्या खिशातून पैसे देतो. तुम्ही कोणत्या मार्केटला जा तुम्हाला कोण दाखवणार, असं कोणी दाखवू शकत नाही. आमच्यासारखं मार्केट कोणतंच नाही, कोणतंच नाही.
तुम्ही चार प्रश्न कोणत्याही शेतकऱ्याला, आज 70% गाड्या माझ्या ओळखीच्या आहे. एकही जर असं जर माणूस जर बोलला चुकीचा का हा विजू भाऊ इथं चुकीचा आहे, तर मी मार्केट आजच सोडेल. माझं 9 वर्षाचं करिअर मी डायरेक्ट सोडून देईल. याच्यानंतर मी येणार पण नाही मार्केटला. एकही माणूस माझ्या विरुद्ध बोलला पाहिजे हा विजू भाऊ हे चुकीचा आहे आणि तुम्ही 50-100 रुपये जादा घेतले किंवा त्याला मी अडवून पाहिलं. इथं असे काही पोरं आमच्यातले मार्केटले काय ड्रायव्हरकडे पैसे नसते, त्याला काटा स्वतः खिशातून देतात. आणि दुसरी गोष्ट अशी आहे का काही लोक असे आहे का बाबा हा घरी राहिले पैसे तरी आपण म्हणतो भरून देतो आम्ही त्यांना, आम्ही खिशातून त्यांना पैसे देतो. का देतो? का कुठल्याही माणसाचं नाव इथं खराब नाही झालं पाहिजे. ते मागचे जे लोक बोलते ते सरसर चुकीचं होतं. कारण शेतकरी येतो सगळ्याला इथं साऱ्या पोराला माहिती आहे का
हा मग बोला.
तर मग असं माझं म्हणणं आहे की ह्या मार्केटचं नाव तुम्ही कोणी खराब करून देऊ नका. कारण काय चार शेतकरी चांगलं बोलणार, चार शेतकरी वाईट बोलणार. कारण काय कोणाला भाव नाही पटला म्हणून लगेच आपण त्याचा बदनामी करायची मार्केटची, हे सरासरी चुकीचं आहे. तुम्ही कांदे खराब आणशाल ना, तुम्ही म्हणशाल का नाही इथं भाव गेलाच पाहिजे, ते होणार नाही. तुम्ही कुठल्याही मार्केटला जा, जो व्यापारी तुम्हाला कोणता भाव देता, तुम्हाला कांद्याचा भाव देता. तुम्ही कांदे चांगले आणले ते भाव देणार 101%. असं काही झालं का तुम्हाला सुपर माल आणि तो लगेच 11 मध्ये घेतला, इथं 1470 चालला, 14 चालला, हार मार्केटचा तुम्ही व्हॅल्यू पहा, जाऊन पहा. तुम्हाला जर वाटलं तरी मग माझ्याकडे.
तर मित्रांनो हे हा तुमचा एक नंबर सुद्धा मला सांगा जेणेकरून.
तुम्हाला इथं आल्यानंतर कुठलीही अडचण आली, इथं 70% गाड्या ओळखीची, अगर मी नंबर नाही दिला तर तुम्हाला मग कोणत्याही गाडीवाला नंबर देईन. फक्त एवढं सांगायचं का विश्वास नंबर द्या, कोणी तुम्हाला नंबर देईन माझा कोणी. तसंही मी तुम्हाला नंबर देऊन टाकीतो, 7776858856 विजय थोरात नाव सेव्ह करायचं, व्हॉट्सअपला हाय टाकायचं, तुम्हाला कांदा मार्केटच्या ग्रुपला टाकलं जाईल.
बरं, डबल सांगा. 7776
858856.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, हे कामगार संघटनेचे अध्यक्ष होते आणि हे जे शेतकरी जे कांदे खाली जवळ लिलाव व्हायच्या टायमाला खाली करतात किंवा शेतकऱ्याचं पेट्रोल किंवा गाडी पंक्चर झाली तरी ते शेतकऱ्याला मदत करतात. आज तुम्ही बघू शकता की ते एक ट्रॅक्टर पंक्चर झालेला आहे आणि या शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत की विजय भाऊ हे मदत करतात की नाही, जेणेकरून तुम्हाला प्रूफ होईल की खरोखर काय प्रॉब्लेम आहे.
इकडे तुम्ही, इकडे तुम्ही दोन मिनिटं या ना, तुमचं टायर पंक्चर होईल, इकडे या तुम्ही पुढे. बोला.
ह्या माणसाची खरं म्हणजे सांगायचे म्हणजे मी आल्या वाल्मिक दत्तू वाकळे, वाल्मिक दत्तू वाकळे देवळाना.
तुमचं नाव सांगायचं पहिले.
ह्या माणसाचे खरोखर म्हणजे बघितलं मी, लय तळमळ आहे ड्रायव्हर लोकांना मदत करणं या सगळ्या सगळ्या गोष्टी लई.
यांची गाडी येईन मला सकाळी संतोषनं फोन केला, मला सांगितलं की विजय मी जरा लेट झालो, मग जागा धरून ठेवतो. सकाळी त्याची 3 लावून जागा धर, त्याची गाडी लागली. तर या माणसाचा सोबत ड्रायव्हर आला, हे टायर पंक्चर, त्याने मला फोन केला का विजू माझा टायर पंक्चर झालं. त्याला मी डायरेक्ट काय म्हणलं, भाऊ हे चावी घे गाडी घे आणि टायर घेऊन ये. तो एक मित्र होता, त्याचा आयफोनच्या चार्जिंग नव्हता, त्याला ट्रॅक्टर यायचं होतं, त्याचं घरी नाही आला, मोबाईल चार्जिंग करून आणला. जी मदत लागली मी ते 100% करणार, हरवेळेस करणार. कुठल्याही गाडीला आपल्याबद्दल गलत बोलणार नाही. फक्त आपल्या जे माझं म्हणणं आहे तात्पर्य माझं तेवढंच, फक्त लोकांना चुकीचं बातमी नाही पडली. कारण तुम्ही सांगताय का नाही 1100 जातोय ना 1000 जातोय, बाकीच्या मार्केटला 1000 ना 1100 जातोय, आमच्या मार्केटला चांगला भाव चालला, तुम्ही मार्केटचं नाव खराब करायला लागले ना. व्यापारी नाव, त्या व्यापारीचं नाव खराब करायला, कोणताही व्यापारी आमचा असं नाही का तुम्हाला अडून ठेवीन.
जा तुम्ही वैजापूरला सागर राजपूतनं कितीचा घोळ केला, तिथं कोणी आवाज उचलला का नाही उचलला? आमच्या मार्केटला कोणी बोलणार तर आम्ही आवाज उचलणार, 100% उचलणार. ते शेतकरी असो किंवा व्यापारी असो, आम्ही हर साईडला उभं राहतो. मागच्या वेळेस बी जेव्हा गाड्या आल्यानंतर मध्ये रोड खणला होता ना, ते काय म्हणजे डायरेक्ट आता निलाव होणार नाही, तरी आम्ही ड्रायव्हर लोकांना सगळ्याला हजार हजार रुपये घेऊन दिले. आम्ही त्याला पाठवलं नाही वापस. एक मेला मार्केट बंद होतं, इथं 10 ट्रॅक्टर 3 गाड्या आल्या, त्याला वापस जायचं होतं. ते काय म्हणे कवी भाऊ आम्ही आता वापस गेलो, आमच्या 1,500-2,000 नुकसान होईल. मी डायरेक्ट मावल्याला फोन केला, मावल्याला तिथं नेलं, 10 ट्रॅक्टर निलाव केला आणि गाडीचा निलाव केला. आणि त्याने बी ते मला बोलू शकत नाही, फसवू नाही शकत आपण कोणाला. अशी आदत आहे आपली, आपण कोणाला फसवत नाही. तर एवढी जर शेतकरी याच्यातलं एक बी जर चुकीचा मला बोलला तर मी आजच मार्केट सोडून जायला तयार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की ह्या ज्या कामगार अध्यक्ष यांची तळमळ आपल्याला खूप बघायला मिळते आणि यांच्यावर शेतकऱ्यांचा असाच सपोर्ट राहू द्या, जेणेकरून तुम्हाला अशीच आपल्याला मदत भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, वेळ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.